नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्याच्या या भागात आज जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. कोणत्या भागात पावसाचा इशारा आहे पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. अंदमान निकोबारात मान्सून दाखल झाल्यानंतर मान्सूनची आगेकूच पुढे सुरूच आहे. मान्सूनला पुढे सरकण्यासाठी देखील चांगले वातावरण आहे. त्यामुळे केरळच्या काही भागात मान्सूनपूर्व जोरदार पाऊस मागील चार दिवसांपासून सुरू आहे. त्यातच देशासह राज्यातील वातावरणात देखील याचा परिणाम दिसून येत आहे. राज्यात सध्या पावसाचा उष्णतेच्या काही भागात इशारा देण्यात आला आहे. तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. यासोबतच उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. दरम्यान सध्या मान्सूनला पोषक वातावरण निर्माण झाल्याने मान्सूनचा प्रवास चांगला सुरू झाला. एकतीस मे पर्यंत मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याने आधीच व्यक्त केला आहे. त्यामुळे राज्यात मान्सून कधी दाखल होणार याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. तसेच खरीप हंगामाला देखील शेतकऱ्यांना सुरुवात केली असल्याने शेतकरी आता पावसाचं आगमन होण्याची वाट पाहत आहेत. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.